राज्यात वाढलेल्या बिबट्यांच्या हल्ल्यानं हैराण झालेल्या नागरिकांना केंद्र सरकारनं मोठा दिलासा दिलाय. पुणे जिल्ह्यात 5 वर्षात 60% वाढलेल्या बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी आता बिबट्यांची थेट नसबंदी करण्यात येणार आहे. राज्य सरकारनं पाठवलेल्या बिबट्यांच्या नसबंदीच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे.
केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागामधून संतती नियमन जसं आपलं म्हणजे प्रजनन नियंत्रण ती परवानगी मिळालेली आहे.
प्रजनन संख्या नियंत्रणात आणण्यासाठी अच्छा, नसबंदीची परवानगी मिळाली.
हो, नसबंदीची परवानगी मिळालेली आहे. त्यांनी जी संख्या दिलेली आहे फक्त या जुन्नर विभागाकरता दिली आहे.
अच्छा.
ती सरसगट ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा प्रादुर्भाव होईल त्या ठिकाणी द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत.
राज्यात बिबट्यांची संख्या वेगानं वाढतीये आणि त्यामुळे राज्यात नागरी वस्तीत बिबट्यांचे हल्ले होण्याचं प्रमाण हे देखील दुपटीनं वाढलंय. मजूर, लहान मुलं यांच्यावर झालेल्या हल्ल्यानं अनेकांचे जीव गेलेत. यामुळे बिबट्याच्या वावरानं वनविभागाविरोधात नागरिकांचा संतापही अनावर झालाय. जुन्नरमध्ये तर बिबट्यानं दहशत माजवली आहे. पुण्यातील बिबट्यांची संख्या 10 वर्षात कशी वाढत गेली आहे पाहूया. 2015 साली उत्तर पुणे जिल्ह्यात 450 बिबटे असल्याची अधिकृत नोंद होती. 3 वर्षांनी 2018 मध्ये 250 बिबटे वाढले आणि एकूण 700 बिबटे या भागात असल्याची नोंद झाली. तर पुढील 3 वर्षांनी ही संख्या 280 ने वाढून 980 इतकी झाली आणि पुढील 4 वर्षात याच भागात बिबट्यांच्या संख्येत दुपटीपेक्षा अधिक वाढ होऊन ही संख्या 2000हून अधिक झाली. उत्तर पुण्यातील शिरूर, जुन्नर, आंबेगाव, आळेफाटा, पिंपरखेड आणि जांबूत या भागात बिबट्याच्या या वाढलेल्या संख्येनं सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल झालंय. वन्य प्राण्यांच्या शिकारीसोबतच पाळीव प्राणी आणि रहिवाशांवर या बिबट्यांचे हल्ले वाढल्याचं दिसतंय. गेल्या 10 वर्षात बिबट्यांची संख्या आणि हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले. यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत आणि शेतकऱ्यांपुढील संकट कसं वाढलं ते देखील पाहूयात. मागील 10 वर्षात बिबट्याच्या हल्ल्यात 60 जणांचा मृत्यू झालाय. बिबट्याच्या हल्ल्यात आतापर्यंत 400हून अधिक नागरिक जखमी झालेत. दरवर्षी 1500 पाळीव जनावरांचा बिबट्याच्या हल्ल्यात बळी जातो. 10 वर्षात 14,000हून अधिक पशुधनाचे बळी गेल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. बिबट्यामुळे या भागात मुलगी देण्यास अनेक वधूपित्यांनी नकार दिल्यामुळं या भागातील मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही. बिबट्यांना पकडण्यासाठी हजारो पिंजरे लावून देखील बिबट्यांना पकडण्यात अपयश येतंय. वन विभागानं आतापर्यंत केवळ 348 बिबटे जेरबंद केले आणि केवळ 260 बिबट्यांना पुनर्वसनासाठी पाठवण्यात आलंय. त्यामुळे राज्यभरातील बिबट्यांच्या नसबंदीची अंमलबजावणी कशी करणार हाच खरा मोठा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.